टायगर धरायला आले.
बाबा बाबा, रायगडचा टायगर आलेला आहे.
रायगडचा टायगर.
जाली. हो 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 हो, लाल लाल परी बाबा, लाल लाल दोन्ही उचलतो.
या डबक्यामध्ये काही दिसला नव्हता.
हा.
यो यो, कसली साईज आहे
बाबा,
काय नाही का दादा, मी आहे ना.
तो बघा पिलसा बघा, हाताने पकडला डायरेक्ट.
उठा उठा उठा, ओ ये भेटला. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग आहे तो म्हणजे मासेमारीचा. आपण पोहोचलो तो म्हणजे पिरवाडला. इकडं आहे तो म्हणजे वाना मासेमारी. मला वाटते 2-3 व्लॉग आलेले आहेत ऑलरेडी आपल्याला आपल्या चॅनलवरती. हा असेल तो म्हणजे पिरवाडचा, म्हणजे पिरवाडकर, मी पिरवाडकर. गेल्या वर्षी हा वाना म्हणजे खूप पैसा व्हायरल केलेला आपला. दम लागले तेच वाण्यामध्ये पोहोचलोय. बाकी चला व्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि मोठी मोठी मच्छी असते यांच्या वाण्यात. आता काय असेल नसेल ते आपण बघूया. बाकी व्लॉगला करूया सुरुवात, न वेळ घालवता. दमलोय ना म्हणून असा आवाज आला. चला हे बघा वाण्याजवळ पोहोचलोय. किती मोठा वाणा आहे बघा. आणि पाणी आता वटलेलं आहे पूर्ण. मच्छी चापायला पण सुरुवात केली तिथं. हे बघा वाना भरपूर लेट आले बोलते काय विनायक? मी भरपूर लेट झालाय आपल्याला, कामात अटकलेलं ऍक्च्युली मी म्हणून.
हो, भरपूर लेट.
बाकी इथं काय काय भेटलाय? मोठा टाप काय आहे?
मोठा टाप नाही, बोट आहेत बघ.
बोयट आहे.
हा, आणि कोलबी पकडली या साईडची सगळी.
आता पुढं काय राहिलं का नाही?
आहे ना पुढं सगळा मेन खड्डा आहे.
मेन खड्डा आहे ना, मग काय नाही, मग ओके.
हो.
हा ना जिताडी, चला मग जिताडी बघूया.
हो, आहे ना.
सुरू केलेली आहे म्हणजेच लय वर्षापासून कुठेतरी गेलेला. मी पिरवाडकर चॅनल आहे त्याचं, नक्की जाऊन बघा. बाकी त्याच्याच वाण्यात आलं आणि वाण्यातली मच्छी बघा इथं. आता हे बोयट आहेत ना पकडतात आहेत या साईडला, बोयट कोलबी वगैरे. चला पुढे जाऊया. गण्या दादा आहे, कौशल आहे. गण्या दादा पोचलाय माझ्या आधी बाबा.
त्याला पण बोललो, त्याला म्हणलं लवकर ये, बोलतो वाना सुकल लवकर.
साईडला बघा कोलंबी बघताय. बाबा बाबा बाबा, कोलंबी बघा कसली एवढी कोलंबी निघली वाण्यातून.
हो,
पहिल्यांदा बघितली मी एवढी कोलंबी, तरी पण ही कमीच आहे.
ही कमीच आहे रे तरी पण. कमीच आहे.
बापरे किती आहेत बघा. यो अक्का टफ, यो एक आहे आणि यो एक आहे, म्हणजे तीन तीन. आणि या साईडला वडे बघताय. मजबूत मजबूत कोलंबी आहे. कोलंबीची साईज पण मस्त आहे बघा. सगळी जिवंत आहे, जिवंत आहे ना सगळी. यो बघा.
हो, आताच पकड.
चला मोठा खड्डा बाकी आहे तो घेऊया. कुठं आहे मोठा खड्डा आपला?
यो ना यो.
यो आणि यो.
यो समोरचा.
चला हे दोन मोठं टाप आहेत, म्हणजे याच्यात मोठा टाप आपल्याला काहीतरी बघायला भेटेल. दिसते बघा, जिताड वगैरे आहेत ना, दिसत असेल बघा.
हो.
अजून यो म्हणजे आहे ना थोडा खोल आहे ना यो.
हा.
हे दगडा बिगडाच्या खालती जाम अटकलेली असतील, ती बघूया आता आपण. धावताना दिसत असतील बघा सगळी.
100% बघायला भेटणार.
ताम आहे.
गाणं त्याला शिकव काय ना.
त्यांना शिकून फायदा नाही.
ताम आहे, छोटीशी ताम आहे.
बघू, आणि ताम पकडली बघतोय मस्त एकदम.
शेवण बघ, ही शेवणची साईज अशी शेवण भेटली पाहिजे.
ही बघा काय शेवण कुठं होती लपलेली काय शेवण?
विनायकचे पप्पा आहे ते, विनायक युट्यूबर.
हे बघा
ते भरायला घेतल्यात वड, बट्टी बिट्टी ना साहित्य सगळं काढून घेतलं ना.
वड वड
आतमध्ये सगळे डायग्राम घुसले ते काढायला घेतलं.
फणी आहे का? फणी एक आहे फणी
नाही, पण नाही दिसले आधी.
आजच नाही ना.
नाही.
वड्याची मावशीशी पोर आहे फणी.
मला फायनली आवाज पण आम्हाला ऐकायला भेटलाय आता.
यो जिताडा आहे.
धरायचं काम चालू आहे. नाही जितारा नाही, तो बोईट आहे. ठेव.
अरे गावान ते समजलंच नाही मला.
मग व्हिडिओ का जितारा आहेस ना मधल्यांदा.
इथं बघा एका जिताड्याला इतकी जण खेळवतात आहेत.
स्पेशल आपल्याकडे ही आखी बनवले बघा, खास जिताड्यासाठी.
जत्रा ही जत्रा उद्यापासून जत्रा ऍक्च्युली सुरू होणार आहे, पण ही इथं जत्रा आहे ती आपली सुरू झालेली आहे.
ही बघा
मी एवढा दमलेलो आहे म्हणून थोडासा आवाज माझा असा हे झालेला आहे. इथं ताम आहे मला वाटते, ती ताम ताम दिसते काय ताम.
1-8 किलोच आहे ना, 1 किलो आहे. वडा बघ, पाव ना आमच्या तर जाऊ दे चालतो जाऊ.
यांना पावरची लादी लागल आवडं मोठं वडा
जिताड्याची साईज काय यार, बाबा बाबा बाबा. जिताडा जिताडा जिताडा, let's go. अरे
पकडून मोडून मोडून पकडून काय
जिताडा दिसते इकडं, जिताडा.
त्याचा काढली फटाफट.
चला हे बघा किती वडे निघलेत बघा इकडचे. एवढीशे डबक्यातून निघाले इतके वडे, अजून आहेत बरेच.
एवढू एवढू टपक्यातून
Ganesh Koli is here in our town Pirwad.
रे रे आवरी इंग्लिश भाई आम्हाला नाही, आम्हाला agri koli भाषा बोलता येते फक्त. आम्हाला आवरी इंग्लिश येई नाही.
नाही नाही मला येते ऍक्च्युली, आहे लर्निंग खपला.
हा बघा, हे बघा कसं चापून चापून
चला बाकी मासली दाखवतो
I learning खपला,
हात हात घालून वडा काढले.
तुम्हाला.
I learning खपला.
किती काढले?
गण्याचा आहे मच्छी, मच्छी आहे का?
2, 3, 4 वड तास बनवला.
हे बघ व समोर बघ, डायरेक्ट पाऊस पडलाय वड्यांचा.
आणि जिताड्यांचा
जितारांचा सातगावची जत्रा भरली
सातगावची. उद्या कुठली बैलांची जत्रा, ती कुठली?
मश्याची.
म्हशाची, म्हशाची जत्रा. हसली पोरा हसली म्हणजे बस झाला.
हे बघ कशी दगडांची कारलं वड बघा, तीन हात घालून घालून वड कारलं
ओके, बघ आपला मित्र इथे तो चापते का काढते.
एकदम घुसलाय आत
चला नुसतं वड्या वड वड्या वड निघतात ते,
काढायला.
आपला मेन म्हणजे कॅची काढलेले
चापून चापून पूर्ण काढतात ते.
आम्ही यावर्षी
त्याच्यानंतर
रायगडचा किंग आहे, रायगडचा किंग म्हणजे
रायगडचा किंग,
रायगडचा टायगर,
जिताडा.
रायगडचा किंग मासा, रायगडचा किंग मासा.
रायगडचा टायगर मासा, रायगडचा किंग मासा.
हा
ठीक आहे, गाण्या दादाचा ऐकूया, कारण त्याचा ऐकला पाहिजे आणि एक्सपिरियन्स खूप भरपूर.
एक्सपिरियन्स जास्त आहे मला. टोमाय वाटतं आतमध्ये फारफारताय.
अरे अरे अरे, यो
नाही नाही
आता यो परला असता तर कसली व्हिडिओ भेटली असती भारी.
नाही,
जस्ट थांबला,
डोम्याच्या नादात पडलास तो.
कम्प्लीट मोबाईल चालू होता र. परला असताना तर यो भारी व्हिडिओ झाली असती.
बघा पडू मग.
दाखव एकदा डेमो दाखव मला.
हे बघ
चला आता विनायकचे पप्पा आलेत आणि इथं रायगडचा टायगर धरायला आलेत.
रायगडचा टायगर
बाबा बाबा, रायगडचा टायगर आलेला आहे जाल्यात.
रायगडचा टायगर नाही, रायगडचा टायगर आणि जबरदस्त टायगर आहे.
खतरनाक.
साईज बघा टायगरची,
साईज यार, साईज काय यार जिताड्याची.
4 किलो
4 किलो,
3.5 ते 4.
3.5 ते 4 किलोचा जिताडा.
रायगडचा टायगर दाखवतोय नंतर एकदा.
वरती नेला वरती तुम्हाला दाखवू.
जाऊ दे,
आता खड्ड्यात चला डायरेक्ट.
आता खड्ड्यात जायचं. हे वडे नको तुम्हाला, हे वडे घ्या.
हालत नाही आहे त्यांची.
हा
कशाले
वड म्हणजे वड पकडायला सुरुवात केली. घास वड तिथं
वड काढ बस.
हालत असेल तर मी नक्की बोलवेन सगळ्यांना.
हात घाल वडे काढ फक्त ते काट मोराचं काम चालू आहे.
हात घाल वडे काढ. काय ही ट्यूबे कसली भरली, भरला यो.
हात घाल वडे काढ, वड ते कसं आहे, हाताला लगेच चिकटन, ते असं हालत नाही. तर डोक्याला त्यांचे ताप नको देऊ, नाही तर काटा लागला तर खपला.
पाठी बघ कौशल.
आरामात बसले असताना तर आरामात उचलत राहत.
लागला तर लागला का पण का मच्छी मारस
हो हो यो
असं नाही लागत रे, काट्यावर नको कुशल तू.
ते तिथे वर जाऊ शिकलास.
असे म्हणजे फिशिंगचे व्लॉग बघायला तुम्हाला मजा येते, आवडतात हे व्लॉग तुम्हाला बघायला. तेच व्लॉग दाखवण्याचा प्रयत्न करते.
शिंगाले अरे
आणि भरपूर वेळा वाना मासाचे व्हिडिओ तुम्हाला मी दाखवलेले आहे. गण्यादादासोबत पण आपण जात असतो, गेल्या वेळी माकलाना गेलतो त्याच्यासोबत, ती पण व्हिडिओ.
25च आहे एकदम.
बडक आहे.
वड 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 कसा माल आहे हा, वड्यांचं काम केलंय. शू तो पण खड्डा आहे, तो झाला रिकामा. हे बघा कोलब्या बघा कशा भेटतात आहेत, म्हणजे सगळ्या साईडला कोलंब्या, कोलंब्या बघा, कोलंबी कोलंबी. तर कोलंबी काढतील बघा सगळे, सगळ्या कोलंबी कशी साफ करतील. चल आपला मेन खड्डा बाकी आहे, तिकडं जाऊया आणि तिकडं मजा आहे ऍक्च्युली. व्हिडिओमध्ये अजूनपर्यंत तुम्ही नवीन, सॉरी चॅनलवरती अजूनपर्यंत जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. त्याशिवाय पुढं व्हिडिओ बघू नका, बघितली तर चालेल, असा काही विषय नाही, पण चला लाईक करून पुढे पहा. देवा हा हा हा, हे बघा काय, ही काय काय माल आहे, काय माल आहे, छोटा मोठा आई ग बाबा बाबा.
आपल्याला बघायलाच नाही भेटत.
हो
नाही इथं आहे.
मंडळी, हे बघा या साईडला किती मासली भेटले आणि या साईडला शेवण वगैरे पण आहे.
काय गोयटा नाव काय
शेवणची साईज पण मस्त आहे. कोलंबी तर भरपूर सारी भेटले. वडे माशाची साईज बघा, एक हीच साईज बघा कसली मोठी आहे. ताम आहे बघा इथं एक, ह्याच्यात ताम आहे, ही एक ताम आहे इथं.
ए भाई म्हणाव नाही.
बेकार यो.
काय नाही का आता मी आहे ना पिलसा,
तो बघा पिलसा बघा, हाताने पकडला डायरेक्ट. काकाई
मोठ्या बाबाने हाताने पिलसा काढलाय.
हाताशी यो भारी काम आहे.
दाखव मोठा बाबा.
हाताशी पिलसा. 3 पिलसा आपल्याला पावताना दिसत होतं, त्यांची
काका
त्यातून एक
तिन्हीचे तिन्ही पिलसा भेटली नाही. आता राहिलाय आपला मोठा जिताडा रायगडचा टायगर. बघू आता काय घुसलाय
तो ते कुठल्या अड्ड्यात लपलाय ते बघायचं आता फक्त आपल्याला. तो भेटला का आपण कसा.
रायगडचा टायगर कुठं भेटला का आपण झालो मोकलो. बघ आला बघ इकडं, आला बघ इकडं.
हाय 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 हाय
आला आला जी ताडा 12 मुंडी
आणा आणा, उठा उठा उठा.
उठा उठा उठा.
आलाय.
तो आला आला आला.
गे भेटला.
तो गेला तिकडे.
गेला.
एक गेला गेला तिकडं,
एक गेला,
हा गेला मोठा
दोन आहेत काय?
दोन आहेत म्हणजे
गेला त्या साईडला.
एक ते
बघा मगाचा
जिताडे.
साईडला गेला
आहे, दोन आहेत बारकी.
हे पण 3-1 किलोचा असेल, 2.5-3,
कडक.
तो गेला तिकडे जिताडा खतरनाक.
यो असेल 2 किलोच असेल.
2-1 किलोचा असेल हे सुद्धा.
तो नेला. अजून एक आहेत म्हणजे तीन आहेत का टोटल?
एक ते साईडला पलटला,
काय माहिती बघू.
दोन. चला
एक तिकडे गेला मोठा.
अजून एक हाय
बघा,
मोठा घ्या तरी कसं आज तुझ्या वर्षी पलटला काय रे?
गेला बघा जिताडा गेला.
हे बघा, हे दगडाच्या फटीत असेल
आतमध्ये बसला
पिलसा आहे पिलसा.
लपलेला.
पिलसा.
पिलसा आयला हाताशी धरायला मुश्किल, मोठी साईज आहे.
याच्या आतमध्ये फटीन घुसलं पिलस आणि वड. एक जिताडा आहे मोठा जिताडा.
पहिल्यांदा एवढा हे झालं.
ए, भेटला बघ, भेटला बघ.
आय्या आय्या, कसली कॅच झाली असती.
आहे मला वाटलं व्हिडिओ चालू आहे का? माझी व्हिडिओ बंद आहे.
यो यो यो
माझीही चालू असते पण व्हिडिओ. आई जिताड बसलेला आहे.
गेला गेला गेला
हाय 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 हाय, जिताडा आला.
आलाय आलाय.
तो तो तिकडे गेला बघ, तिकडे गेला बघ.
गेला वाटते साईडला.
डबल गेला.
गेला या साईडला गेला.
यो बघ बारका डायरेक्ट आला का यो
तो बघ बारका
यो एक आलाय, बारीक आलाय पण आलाय.
जरा साईज बारकी आहे जिताडाची.
जिताडा जिताडा.
आलाय.
मोठा आहे बोलता अजून.
ओ हो हो, जिताडा.
खतरनाक बोलतो सर तू काय. ओ हो हो,
ओ हो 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 हो,
चाल्यावर टिंगला करता का तुम्ही त्याच्या?
करू दे करू दे दादा, टिंगल केलीच पाहिजे या लोकांनी माझे, नाही तर मला मजा कशी येईल व्हिडिओ काढायला.
चर्चा झाली पाहिजे का? चर्चा झाली पाहिजे का?
चर्चा झाली पाहिजे.
कुठे परत बसलं जाऊन.
मोठा आहे काय?
बघा किती मेहनत असते ह्यो खड्डा अक्का.
मोठा लागला का हाताला?
आणि अशी मजेदार व्हिडिओ बघायला तुम्हाला म्हणजे आवडत असेल तर नक्कीच अजून लाईक नसेल करत केली तर व्हिडिओला लाईक करा. बाकी चला इथं जिताडा भेटलेला.
खाली खाली खाली.
खालना गेला डबल.
यो बघ, यो मोठा दिसतोय,
बाबा मोठा आहे ह्यो.
अरे विशालने आधी
मोठा आहे
हा गेला डबल.
नाही
मोठाच आहे.
पकडल तो विनायकचा भाऊस जिताडा. हा विनायक,
हा बरोबर. यो बाई बाई
बरेच व्हिडिओ मध्ये बघितलंय, शॉर्ट्स व्हिडिओ मध्ये.
यो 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 असो
ही बघा आसू इथं बुडली,
विशाल असू दे.
असं बुडली
असो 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 असो.
आसू बुडले.
असं बुडली.
मग त्याच्यासारखा तो बघ.
यो बघ आला आला आला,
तो बघ, तो एक
बारीक आहे बारीक आहे.
यो बघ अजून एक आहे, अजून एक आहे.
पकडलाय. तो बघ किती जिताडी निघली.
बाबा बाबा,
लोक कसला मोठा आहे
एका यो मेन खड्ड्यातून बघितले किती जिताडे आले, एकदाच गोलका आलाय.
तो बघ तीन, तो एक, अजून एक बारका दाखव.
म्हणजे या सगळे मला वाटते भाऊसच आलेले आहेत.
यो बारका
पाऊस का फॅमिली.
हे भावंड फॅमिली, मम्मी पप्पा सगळी आली.
तो एक तिकडे काय तो ड्रम मध्ये टाकला आता. नंतर ते आपण दाखवूच तुम्हाला किती साईज आहे जिताडांची मेन म्हणजे.
मला तो मोठा आता मोठाच भेटला नाही.
साईज नाही आजची भेटली तर
मोठा पण गेला काय?
मोठा आहे का खाली?
फॅमिलीच भेटली काय.
मोठा आतमध्ये आहे.
हा गण्यादा, ए गण्यादा, फॅमिली भेटली सगळी.
आपण बघितलं तो नाही निघलं कधी.
फॅमिली अख्खी केलाच काम तुम्ही.
Thank you,
तो गेला
धन्यवाद दादा, गण्या दादा.
काय नक्की बोलते यो?
तुझं आलाय तिकडे.
जिताडा एक जितार धरताना दुसरी तीन जितारी गवली.
सांगते काय?
पण तो किंग साईज, नाव जो किंग आहे तो किंग वाला कुठे आहे?
मी नाही तर नाही वालाच नाही.
काय घुसलाय इकडे घुसला.
खड्डा बघा कितकुसा खड्डा, आणि त्यात पण 3 लोक आहेत. ते एकाला शोधायला त्याच्या मागे 3 जिताडी भेटली, पण तो एक जो मोठा जिताडा आहे
यो यांगा
हाय इकडे आलाय.
आला.
असं नाही
हाय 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 काय
उताय आसमा, उताय आसमा.
असं नाही बरं
अक्की नाहीत ना, अक्की असू दे.
असो,
काय वाटत
तो पिलच करते बारीक,
या बाबा तुम्हाला
शांतता पसरली पण तेच असून येईल.
कुठले असून येईल गण्यादा? हे वाले डुबलेले असून येणार आहे काय?
लागला तर समजत. अरे बाबा आला तिथून
आला आला
दहावीला तिथूनच जाते, इकडचे येतच नाही तो.
नाही, त्याला वाट समजलेली आहे.
समजून पण नाही येतो का?
हा इथून फिरते.
तो पिलसा आहे मोठा.
ई तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो
I I I अरे
तो बघ, तो बघ, छोटा आहे, छोटा आहे,
बघ, भेटला बघ.
का भेटला
बारका आहे.
म्हणजे आता कधी आता निघतील आता समजून नाही येणार आता.
अजून कधी असेल आपण सांगू नाही शकत.
बरोबर.
तो टाकला बघ मध्ये बाहेर.
हे जिताडी हो, जिताडी जिताडी.
800 विचार आहे एवढे.
आहे मोठे असू लाव.
दुसरे असं कसे
अजून आहे एक विनायक मोठा, मोठाच भेटत नाही,
तोच पकडतो तोच भेट.
अरे तो एक धरताना बाकीचं भेटलं.
त्याच्या पाठी 4 भेटली.
अरे 3 किलो जागा आहे तो वाटतं, 3 3.5 किलो असं कधी ना कमी पण तुला हाय येतच ना. असं तुझं काम आहे ते माझं
ओके,
इथंच बसला इथं.
हलकं असलं
हो आला आला आला.
हाय हाय, चला चला.
नक्की येईल जिताडा.
यो बघ
यो बघ कसली साईज आहे.
बघ बाबा,
किलो किलो
वाट बघत होतो त्याची, तो आलाय आजपर्यंत डायरेक्ट.
बोललो ना भाऊच पकडेल 100% पकडला बघ भाऊ आणि पप्पाई.
भावीश भावसानीच पकडला पण विषय खोल केला.
विशालने काम.
हे बघा वाण्यातली मोठी कॅच आहे साईडला, जिताडा
कडक कडक.
जा जा नाही
12 मुंडी ज्याला आपण बोलतो, खतरनाक अशी साईज.
तिकडं ओढ बिड करायचं काम चालू आहे आतमध्ये ओढ.
वडा बिडा इथं सगळं
एक खड्ड्यात होतो, 6 जिताडी भेटली या खड्ड्यात. आता त्याला न्या, त्याला जरा विश्रांती द्या. हा त्याला विश्रांती द्या जरा. पिलसा पण आहे का? वडा तर मजेदार आहेच. आता मग आम्ही खाल्लेला, रेसिपी बनवलेली, ते पण एकदम मी
जाऊन बघलास?
कडक.
आणि प्रणित दादाने एकदम ताजा जिताडा पकडून, सॉरी आपला वडा पकडून एकदम ताजा अशी रेसिपी बनवलेली आणि तो खायला काही मजेदार लागलेला.
अच्छा प्रणित आम्हाला प्रणित दादाला बरोबर खावायला घालतास, आम्हाला नाही कवा घातलास खावायला.
नाही प्रणित दादा सोबतच असं जाल्याला गेलतो, तिथं जो भेटला जे काय भेटल मग करंजाला आलता.
प्रणित दादा कवा झालाय
तुम्ही व्हिडिओ बघा माझी, समजेल तुम्हाला.
ते मित्रांनी टाकलेले त्याचे.
हा, मित्राने टाकलेले.
असं नीट बोल, स्पष्ट करून कर तू.
हा ठीक आहे, ठीक आहे, thank you. म्हणजे असे त्याचा मित्र आहे एक दादा, त्याने असं झाला.
ताम आली.
तांब आली. ओ हो हो हो, लाल लाल परी बाबा, लाल लाल.
या डबक्यामध्ये काही दिसला नव्हता.
येऊ बघा तो बरोबर का इकडे.
हे बघा ताम बघताय,
याला वाटला जितार आहे, ताम निघली.
चावऱ्या मासा.
ताम बघा ताम. काय बोलता तुम्ही?
तामनी नशीब नाही काढलाय काम.
चावऱ्या मासा.
रेड स्नॅपर, लाल भडक बघा बघताय. वा वा.
वा वा.
चावतेला डेंजर.
आहेस तीच लागल.
मंगल्या
असो.
हे आसू,
अरे आम्हा मोठा
बारके असो,
सॉरी हे गोलवा, तो आसू.
घोलवा.
गोलवा बोलतात का याला?
तुझा काय संबंध नाही या गोष्टीशी.
राजा निघेल का?
ए धर.
ते तर मला माहिती आहे. मी तर माकलानं पण दादासोबत गेलतो आणि तिकडं पण आम्ही जाम मजा घेतली ना गण्या दादा.
जाम बेकार.
सगळ्यात जास्त मजा माझीच आली. हे लोक बाबा
बाबा यो वडा ब
वडा बघा,
शपथ, हे एक एक कुठून निघतात हे वडे,
वडा.
सगळं फटीनं बसलं ते वड.
एक एक तलायचे आहेत ते वडे.
हे बघ तुलसा काढला बघ.
हा, आम्ही ऍक्च्युली माकल्यानं गेलतो तेव्हा आम्हाला एक पण माकली नव्हती गवत ना पहिले.
गेला
पहिले.
नंतर नंतर जो दादांनी हात घातला आणि माकली काढायची सुरुवात केली, एकदम मजेदार होती. तो व्लॉग पण मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकते किंवा असा एंड झाला ना व्लॉग का येईल.
भाई मना फॉलो करायला सांग ना.
हा, तर मी छोटी तोंड मोठी गोष्ट बोलायला चाललेलो आहे आता.
तू पियुष बघ तुझ्याकडे.
हा, तेच म्हणजे गण्या दादाला फॉलो करा तुम्ही, जर कोणी नसेल केलात. मंडळ तुमचा खूप आभारी असेल.
जाम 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 आभार आहे.
हे जिताडा, अजून एक जिताडा आला,
तो बघ अजून एक.
जिताडा अजून एक आला.
जिताडा जिताडा जिताडा, किती जिताडी भेटतात.
यो बघ छोटी साईज आहे. ए हे बघ.
ओ हो हो हो.
हा पकड पकड पकड.
अय आपला आपला म्यूट करून ठेव. तू बोल भाई,
आपलं म्यूट करू.
आमचा म्यूट करू, तू बोलत राहा.
अच्छा
बोल तू, आम्ही बंद करतो.
हा ठीक आहे. सो हे आता
ते जाहिराती बी बोल ना मध्ये मध्ये डाबर लालतं म्हणजे शकता असं.
जर जिताडी पाहिजे असतील तर तुम्ही विनायकला कॉन्टॅक्ट करू शकता. <laughs> मस्त अख्खा खड्डा सपाचप झालेला आहे. मस्त एक रेड स्नॅपर पण तुम्ही बघायला भेटली. बाकी आता जे काय असेल ते असून गोलवेने आता काढतात ते लास्टची मासली जी काय असेल. पण यो ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, मजा आली की नाही ब्लॉग मध्ये, ते कमेंट करून सांगा. अजून ब्लॉग संपलेला नाही, इकडे वरती जाऊया जरा.
हा टाप इथं ठेवलेला आहे ऍक्च्युली. हे बघा, हे बघा, विनायक
चलो व्यवस्थित.
कडक साईजचा आहे
उचलते आता.
वाकडा कर, वाकडा कर.
विनायक युट्यूबर मी
साईज
विनायक असा आहे, असं आहे, असं आहे.
पिरवाडकर विनायक.
पाठी
फोटो काढतो ते जिताड्यासोबत.
जिताडा बघताय, किंग साईज. चल.
दोन्ही उचलतो. आई शपथ,
हा.
कडक.
लागला काटा?
मी आधीच पळत होतो, मला माहिती होता आयटम काहीतरी होणार.
नाही, त्या काय काट्याला काय गण्यादादा घाबरत नाही.
तोंडात घाल ना असं.
गण्यादादाची रोजची सवय ती
तोंडात घाल, तोंडात घाल. बरोबर
नको नको, लाल नको करू.
काट्याचं खेळणं. जाऊ दे.
तोंडात घाल, तोंडात.
जोर जास्त आहे ना त्याला अजून.
पक्का जोर आहे तो.
जिवंत आहे ना रे.
आत्ताच काढलाय ना त्याला शेतांशी.
काय बोलस तू?
कट करीन बस,
मी माझा व्हिडिओ चालू होता का नाही फोन?
असं आहे. <laughs>
मी तसाच ठेवीन ना, तुला दाखवीन याने बोललाय म्हणून.
हे बघा,
बघा बिगेस्ट साईजचं जिताड दोन, बाकी पण आहेत अजून, पण ते बारकी बारकी 9 आहेत, पण ही दोन बिगेस्ट साईजचे आहेत.
9 नाही 13 आहेत तिकडं.
13 आहेत, 13
हे बघा.
हा, आणि ये 3 मोठी मोठी साईज ज्यांची.
बोलतो.
थांबा फोटो.
जितारी बघ कशी रचली.
ए ते खरडातून पाणी टाकायचं.
किती मोबाईल दे ना. चला
जा सावकाश जा, चला जा.
चला तुम्ही याच्या निघाला निक.
नाही चल, मी पण निघतो. बघा तर हा जास्त जिताड आहे, ती बारकी साईज आहे. अजून मोठी आहेत खालती साईडला मोठी आहेत. चला ही बघा, 1 2 3 4 5 6 7 8, इथंच 9 10, आणि खालच्या साईडला आहेत त्याच्यात असतील ती वेगळी. कसा वाटला हा ब्लॉग ते कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि मच्छीमारीचे ब्लॉग आपले तुम्हाला आवडतात मला माहिती आहे. बाकी चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. झाला, मी ऑलरेडी ब्लॉग एंड केला असेल मला वाटते. मस्त.
कपाली बिंदी नाकान नथनी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, माझे मनान भरली सकौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी. लक्ष्मी हाराची जोरी दिसतले भारी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी, बाजूबंद.